साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राष्ट्रीय महामार्गाला दगडधोंड्यांचा आधार, महानकार्य न्यूजच्या बातमीची दखल. दूधगंगा पुलावरील खड्डा तात्काळ बुजवला. अजब हे सरकार! राष्ट्रीय महामार्गाला दगडधोंड्यांचा आधार या मथळ्याखाली दैनिक महानकार्य न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विठ्ठल कोळेकर यांनी प्रसिद्ध केलेल्या बातमीची अखेर प्रशासनाने तातडीने दखल घेतली. दूधगंगा नदीवरील पुलाच्या मधोमध असलेल्या मोठ्या खड्ड्याची दुरावस्था पाहून अनेक वाहन चालक व ग्रामस्थ त्रस्त झाले होते. या खड्ड्यांमुळे होणाऱ्या अपघाताचा धोका वाढला होता. या पार्श्वभूमीवर महानकार्य न्यूज चॅनलने बातमी प्रकाशित करून प्रशासनाला जागे केले.
गेल्या तीन ते चार महिन्यापासून पुलाच्या मध्यभागी मोठ्या प्रमाणात खड्डे पडले होते. या खड्ड्यांमध्ये साचलेल्या पाण्यामुळे प्रवास करताना दुचाकी व चारचाकी वाहन चालकांवर चिखल उडत होता. यामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी या खड्ड्यात मोठे दगड टाकून वाहतुकीस पर्यायी मार्ग तयार केला होता. हे चित्र पाहता राष्ट्रीय महामार्गाला दगड धोंड्याचा आधार घ्यावा लागतो ही बाब अत्यंत खेदजनक होती. या गंभीर समस्येबाबत महानकार्य न्यूजने धडक बातमी देत प्रशासनाचे लक्ष वेधलं. त्याचबरोबर कोगनोळी व कागल येथील ग्रामस्थांनी जर दोन दिवसात खड्डा मुजवला नाही तर त्यात वृक्षारोपण करण्याचा इशाराही दिला होता. या वृत्ताची दखल घेत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या देखभाल विभागाने तत्परतेने काम सुरू करून सदर खड्डा मुजवला. या कृतीमुळे प्रवाशांमध्ये आणि स्थानिक नागरिकांमध्ये समाधानाची भावना व्यक्त होत आहे. या संदर्भात कागल येथील डी एस कॉलेजचे प्राचार्य घनश्याम मिस्त्री म्हणाले, माध्यमांची भूमिका केवळ माहिती देण्यापुरती मर्यादित नसून समाजहितासाठी सक्रिय हस्तक्षेप करणं हेही अत्यंत महत्त्वाचं आहे. महान कार्य न्यूजने हेच सिद्ध केलं आहे. या बातमीमुळे दैनिक महान कार्य न्यूज चॅनल व प्रतिनिधी विठ्ठल कोळेकर यांचे सर्वत्र कौतुक होत असून प्रशासनाला सजग करणारी पत्रकारिता यामुळे अधोरेखित झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी कागलहून विठ्ठल कोळेकर.
गेली दोन तीन महिने दुधगंगा खड्डा हा असाच होता. इथे बरेच अपघात झाले, बरेच जण जखमी झाले, मोटरसायकलवाले जखमी झालेले. पण दैनिक दैनिक महान कार्य आणि पुढारीचे अं, पुढारीचे पुढारीचे प्रतिनिधी विठ्ठल कोळेकरांनी याच्यावर आवाज उठवल्यामुळे कालच आवाज उठवलेला आहे आणि आज हा खड्डा बंद होतोय हायवेवर नागरिकांचं. या निमित्ताने त्यांचं मी पेपरचं सुद्धा अभिनंदन करतो, कारण का अशा पद्धतीचा आवाज उठवल्यावरच हे लोक जागे होतात. हा एन एच फोर हायवे आहे आणि इथं अपघाताचं प्रमाण प्रचंड झालेलं आहे आणि म्हणून हा आज काल हे काम झालेलं आहे पेपरला आणि आज हे बुजवत आहे, याबद्दल त्यांचं मी शतशः आभारी आहे.